आपल्या म्हणजे शिरूर तालुक्यामध्ये अ, जे आपली महायुतीचं जे आता पूर्णपणे महायुती जे आता काम करत आहे त्याबद्दल अ, बरोबर त्याच्यासाठी नानांचं खूप मोठं योगदान राहणार आहे. कारण दरेकर साहेब असो, देवेंद्र साहेब असो, हे म्हणजे अ, स- आपल्या बहुजन समाजासाठी खूप मोठी काम करत आहे आणि त्यासाठी आज दरेकर भाऊ इथं आलेले होते का आता आपल्या समाजाला खूप मोठा आधार देण्याची गरज आहे आणि आज महायुती आपल्यासाठी खूप चांगलं काम करणार आहे आणि अ, ना- आज दरेकर भाऊ दोनदा आले, त्याच्यासाठी आपल्या सगळ्या समाजासाठी आर- परतही येतील असं आम्हाला वाटतं. त्यासाठी आपल्या लोकांना मला आजच्या सभेमधून हे समजलं की आपल्या लोकांचा खूप मोठा प्रतिसाद आहे आणि खूप मोठ्या मताने आढळराव पाटील खूप चांगल्या मताने निवडून येतील हा माझा विश्वास आहे.
जरी ब- सगळं हे केलं ना, पंच्याहत्तर टक्के मतदान दादांना होईल याचा अंदाज आहे. कारण आमचा मातंग समाज हा तमाम मातंग समाज दादाच्या पाठीशी उभा आहे. आ, काही नाही केलं तर दादांनी स- दहा कोटीचं काम हे मातंग समाजासाठी केलेली आहेत. आ, मातंग समाजाचा पूर्णपणे दादांना असा पाठिंबा राहणार आहे. काय चिन्ह ते दादा तेच आहे, पक्ष तोच आहे, फक्त आता चिन्ह ब- म्हणजे आढळ दादा शि- शिवसेनेत होते, पण आता श- घड्याळाच्या चिन्हावर काम करायचंय. कारण आढळराव दादा पक्षात नसताना म्हणजे सत्तेत नसताना त्यांनी खूप कामं केलेली आहेत, विकास कामं केलेली आहेत. आता जर त्यांना निवडून दिलं जनतेने तर ते अ, सर्व चा- चांगली कामं करतील असा निर्धार आहे.
नाही, न्हावरे गावामध्ये आता दौलत नाना शितोळे जे आहेत ते पहिल्या पहिल्यापासूनच ब- बहुजन समाजाला धरून आहेत आणि दहा पाच खेड्यामध्ये त्यांचं बाकी समाजाच्या बहुजन समाजाशी त्यांची नाळ जुळलेली आहे आणि आपल्या बहुजन समाजासाठी ते काम करतात, मातंग समाजासाठीही करतात आणि बाकी समाजासाठीही करतात. आणि आढळराव दादा जे आहेत, आढळराव दादा जवळजवळ आम्ही त्यांचे आणि आमचे संबंध जवळजवळ अं, वीस वर्षापासून अं, पहिली जी लोकसभा शिरूर अं, लोकसभा मतदारसंघाच्या त्यावेळेला आले त्यावेळेस पहिलं प्रथम मातंग समाजाचे काही कार्यकर्ते आणि काही आपले हे, ब- मंडळी या ठिकाणी नाही आहे.
या. तुम्हाला क- करता का शूटिंग? मी घेतो दुसरं माहिती आहे ना तुम्हाला. स्टार्ट करायचं, नंतर पॉजच्या टायमाला असं का? असं नाही जमणार. बर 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 बर.
न्हावरे गावामध्ये बहुजन समाज हा मोठ्या प्रमाणात असल्यामुळं दौलत नानांनी या ठिकाणी या सभेचं आयोजन केलं होतं. खरं तर या समाजाला, वंचित समाजाला या दारिद्र्य रेषेतून वरती काढण्यासाठी कोणाच तरी आधाराची गरज असते आणि तो आधार दौलत नानांच्या निमित्ताने या सर्व ओबीसी बहुजन समाजाला मिळालेला आहे.
या या, मागे या, मागे या. असं दाबून नका राहू. असं जवळ आलं ना सगळे येतात कॅमेऱ्यात.
तालुक्यामध्ये आढळराव पाटलांच्या बाजूने चांगली परिस्थिती आहे.
इकडं शूटिंग करताना समोर लक्ष द्यायचं, बाकी काय वापरते हे फक्त जनतेचं.
मी माळी समाजातून येतो, परंतु समोरचे जरी उमेदवार कोल्हे हे माळी समाज असले तरी आमच्या गावामध्ये पाच वर्षात मत मागे आले होते, त्यानंतर एकही रुपयाचा निधी या ठिकाणी त्या कोल्हे साहेबांनी दिला नाही. त्यामुळे सर्व जनता या ठिकाणी नाराज आहे. आमचा पूर्ण गावाचा पाठिंबा आढळराव पाटलांबरोबर आहे आणि आढळराव पाटील हे नक्की विजय होतील याची आम्हाला खात्री आहे.
तालुक्यामध्ये आढळराव दादांचं काम चांगलं आहे.
पाच वर्षामध्ये जो निधी दिला आहे, आमच्या गावाला पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवला आहे. याच्यापेक्षा अजून आमच्या गावाला अजून दुसरं काय पाहिजे? आणि ह्या गावामध्ये तालुक्यामध्ये काम करताना आढळराव दादांनी काय कोणता समाज पाहिला नाही, कोणती जात पाहिली नाही, काहीच पाहिलं नाही. त्यांनी पूर्णतः सर्व शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे.
आवाज.